पालिकेचे जे प्रशासन आहे हे खरोखर भ्रष्टाचार प्रशासन आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार.
की हे झोपलेलं प्रशासन आहे, याला खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या जनतेनं त्यांना जाब हा विचारलाच पाहिजे.
आला, क्रांती दिन आला तर अधिकारी येतात, अभिवादन करतात.
तर क्रांती दिन आला की यायचं, पुष्पहार लावायचा, चार फोटो मारायचं, पेपरबाजी करायची, झालं यांचं काम.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाला फक्त पैसे खायचं एवढंच माहीत आहे.
9 ऑगस्ट क्रांती दिन. 8 ऑगस्ट 1942 साली महात्मा गांधींनी चले जाओ भारत छोडोचा नारा दिला आणि क्षणात संपूर्ण देशभर ब्रिटिश सत्तेविरुद्ध प्रचंड जनलाट उसळली. कोल्हापूर याला अपवाद नव्हता. जिल्हाभर क्रांतिकारकांनी ब्रिटिश राजवटीला हादरे देणाऱ्या कारवाया केल्या. कोल्हापूर जिल्ह्यातही याचे पडसाद उमटले. शाहू मिलवर क्रांतिकारकांनी भव्य मोर्चा काढला. मोर्चावर ब्रिटिश पोलिसांनी लाठीमार केला. बंदी आदेश झुगारून रविवार वेस येथे जमलेल्या सभेवर गोळीबार झाला आणि बिंदू कुलकर्णी यांनी मातृभूमीसाठी बलिदान दिले. त्यानंतर हल्ल्याची मालिका सुरू झाली. जिल्ह्यात विविध ठिकाणी उठाव सुरूच राहिले. अनेक जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. पण आज या क्रांतिकारी संघर्षाचे मूकसाक्षीदार असलेली स्थळे दुर्दशेत आहेत. यातील एक स्थळ म्हणजेच कोल्हापुरातील हुतात्मा पार्क. हुतात्मा पार्कच्या डागडुजीसाठी निधी मंजूर झाला, कामही सुरू झालं, पण असं.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna
गेल्या 3.5 वर्षांपासून वारसाच्या जतनासाठी कोणतीही ठोस योजना नाही, पण दुसरीकडे अनावश्यक आणि दिखाऊ कामांवर मात्र निधी उधळला जातो. स्वातंत्र्याच्या अमूल्य वारशाचा हा उपेक्षित इतिहास जतन करण्याची आज गरज आहे.
नमस्कार दर्शक हो, दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आणि काल 9 ऑगस्ट झाला आणि 9 ऑगस्ट म्हणजे देशात ब्रिटिशांविरुद्ध चले जावची मोहीम महात्मा गांधीजींनी सुरू केली आणि देशभरात याची ठिणगी पडली. कोल्हापूरही यामध्ये पाठीमागं नव्हतं. कोल्हापुरात देखील अनेक हुतात्म्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यांचीच आठवण म्हणून माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता हे कोल्हापुरातील हुतात्मा पार्क आणि या ठिकाणी असलेल्या क्रांतिकारांच्या आठवणीचं प्रतीक म्हणून हे स्मारक. मात्र काही वर्षांपासून या स्मारकांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. माझ्यासोबत harshvardhan samajik कल्याण संस्थेचे संस्थापक रणजित औंधकर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, काय सांगाल, 3.5 वर्षांपासून हुतात्मा पार्कमधील या स्मारकांचं काम असू दे किंवा येथील सुशोभीकरणाचं काम आहे, हे तटलेलं आहे, काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत याबद्दल?
ते वारंवार आम्ही या प्रशासनाला जागं करण्याचं काम केलेलं आहे. पत्राद्वारे, मीडियाद्वारे आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहे. पण या गेंड्याच्या कातडीची हे प्रशासन आहे, कारण यांच्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. गेल्या 3.5 वर्षामध्ये मला सांगा की यामध्ये जो वॉकिंगला सकाळी ज्येष्ठ नागरिक वगैरे येतात, त्यांच्या जर बघितलं तर त्यांनी ते बघितलं तर अर्धवटच काम आहे. इकडे हॉल हा जो बांधलेला आहे, थिएटर जे बांधलेलं आहे ते सुद्धा अर्धवट काम आहे. या 3.5 वर्षामध्ये यांनी असं काम काय केलं यांनी, हे जनतेला यांनी दाखवून द्यावं या प्रशासनाने. या कोल्हापूर महानगरपालिकेचे जे प्रशासन आहे हे खरोखर भ्रष्टाचार प्रशासन आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण का गेल्या 3.5 वर्षामध्ये जनतेने यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा या गार्डनची, या बगीच्याची त्यांनी दुरवस्था करून टाकलेली आहे. सर्वच ठिकाणी जर बघितलं तर अर्धवट काम ठेवलेलं आहे प्रशासनाने आणि यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा हे तेवढ्यापुरतेच फक्त करतो, करा लागलं, हीच भाषा त्यांची आहे. पण सध्या बघितलं तर का नाही, अजिबात त्यांचं या म्हणजे प्रोजेक्ट म्हणजे काम पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं या कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाला फक्त पैसे खायचं एवढंच माहीत आहे, त्याच्या पलीकडे काय माहीत नाही. महानगरपालिकेचे स्टील तो त्यांनी स्क्रॅप करून तो का नाही त्याचंसुद्धा घाळ केलेला आहे, त्याचंसुद्धा लाखो रुपयाचा हा घोटाळा केलेला आहे. असे कित्येक घोटाळे या महानगरपालिकेने केलेले आहेत आणि यांना वारंवार आम्ही संस्थेच्या वतीने जागृत करण्याचा प्रयत्न करतोय, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, पण हे प्रशासन काय जागं होत नाही. मग अशा या प्रशासनाला काय म्हटलं पाहिजे, कारण हे कुंभकर्णाची अवलाद झालेले आहे हे प्रशासन. याला जागा कितीही करण्याचा प्रयत्न करा पण हे होत नाही आहे. त्यामुळे आता जनतेला मी अशी एक विनंती करतो की या प्रशासनाचा आपण विचार केला पाहिजे आणि या कोल्हापूर महानगरपालिकेला धडा शिकवला पाहिजे.
तर माझ्यासोबत प्रशांत अवघडे आहेत, त्यांच्याशी बोलूया. साहेब, काल 9 ऑगस्ट झाला, क्रांती दिन झाला, इथं हुतात्म्यांचं स्मारक आहे, मात्र स्मारकाची अवस्था तुम्ही पाहताय कशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे. काय सांगाल याबद्दल, काय नेमकं कुठं अडले घोडं?
पौराणिक संदर्भ असणाऱ्या दोन नद्यांच्या मध्ये असणारे हे हुतात्मा पार्क आहे. अनेक हुतात्म्याने आपली आहुती देऊन हे जे काय आहुती दिल्या त्याचं हे प्रतीक म्हणून हे हुतात्मा पार्क आहे. खऱ्या अर्थानं जर कामाची सुरुवात करत असताना पहिल्यांदा हुतात्म्यांचा जे काय स्ट्रक्चर आहे, जे उभा केलेला आहे ते काम करून मग पुढच्या कामाकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. मुळात हेच काम अर्धवट टाकले आणि बाकीची इतर कामं ह्यात वाढीव कामं घेतलेले आहेत. कामं झाली पाहिजेत, सगळी झाली पाहिजेत, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु मुख्य जे काय आहे, मुख्य जे हुतात्म्यांचं जे स्मारकाचं जे काम आहे का नाही ते सगळ्यात पहिला आधी रखडलेलं काम त्यांनी पूर्ण करायला पाहिजे, एवढंच या निमित्तानं वाटते. आणि मला एक सांगू इच्छितो की मी आम्ही ह्या हुतात्मा पार्कच्या संदर्भात अनेक वेळा निवेदन दिलेले आहे, त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे प्रशासन खरोखरच आमचे अध्यक्ष म्हणाले की हे झोपलेलं प्रशासन आहे, याला खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या जनतेनं त्यांना जाब हा विचारलाच पाहिजे, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि हे जे काही काम आहे कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर व्हावं.
9 ऑगस्ट आला, क्रांती दिन आला तर अधिकारी येतात, अभिवादन करतात, तेवढ्याच दिवशी त्यांना ते आठवतंय काय मग?
होय, अधिकाऱ्यांचं तेच काम आहे. नुसतं होतं का क्रांती दिन आला की यायचं, पुष्पहार लावायचा, चार फोटो मारायचं, पेपरबाजी करायची, झालं यांचं काम. पण आता आपण मूळ स्थितीत कुठं आहे, आपण हे काम का रखडले, डोळ्यात एकच त्यांना दिसतंय, पण त्याचा जाब किंवा तिची उत्तर द्यायला यांच्याकडे नाही. अशा ह्या झोपलेल्या पदाधिकाऱ्यांना, या प्रशासनाला जागं करण्याचं काम कोल्हापूर जनतेनं करावं, एवढंच या निमित्तानं मी इच्छा व्यक्त करतो.
3.5 वर्ष झाले ही कामं जी पेंडिंग आहेत, ही कामे लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला खेळायला व बघायला इथं मिळावं व जर कामे जर अशी जर रखडत राहिली तर सम्राट harshvardhan samajik कल्याण संस्थेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इथं इशारा देतो.
तर आपण बघितलं तर देखील मोठं पाऊल उचललेलं आहे आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर या कामात देखील भ्रष्टाचार झाला झाला असल्याचा आरोप करण्यात येतोय आणि ऑगस्ट क्रांती दिन आला कीच अधिकाऱ्यांना या पार्कची, या स्मारकांची आठवण होते असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मी रविराज, digital Bandhuta, Kolhapur.